बंदी असतानाही शहरात येतोय गुटखा, कारवाईचा धाक नसल्याने राजरोस विक्री. राज्यात गुटखा बंदी असताना उदगीरात सर्रासपणे मिळतोच. पोलिसांना व औषध प्रशासन जुजबी कारवाई करते. गुटख्यावर कारवाई करण्याची जबाबदारी अन्न औषध प्रशासनाची आहे, पण गेल्या चार आठ दिवसांपूर्वी उदगीर शहर पोलिसांनी नावालाच काही पानटपरी, किराणा दुकान व कॉलेज विद्यालयाच्या परिसरात दुकानात धाडी टाकून लाखो रुपयांचे गुटखा पकडले. काही जणांवर कार्यवाही पण केली. हे सर्व प्रकारची भीती गुटखा विक्री करणाऱ्यांना एक दोन दिवसच असावी. पोलिसांनी कार्यवाही म्हणजे एक ढोंगच म्हणावे, कारण उदगीर शहरात पोलीस प्रशासनातील तेरी भी चूप मेरी भी चूप या गोंधळाचा फायदा घेत विक्रेते हात धुवून घेत आहेत. गुटखा शौकीनांना सहजरित्या मिळतो, मग गुटखा बंदीला अर्थ काय? जोपर्यंत मुळावरच घाव घातला जात नाही तोपर्यंत हा प्रकार चालतच राहणार. शहरात राजरोसपणे मिळतो गुटखा, बंदी नावालाच. उदगीर तालुका हा तीन सीमेवर तालुका असल्याने तसेच कर्नाटक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असल्याने कर्नाटकातून कमालनगर, मुरकी, खेरडा, गंगनबीड या मार्गावरून उदगीर शहर व तालुक्यात गुटखा येतो. अनेक ठिकाणी ठेकेदार आहेत. गुटखा ट्रक टेम्पोतून आला की कारमधून त्याची रातोरात इच्छित स्थळी ने आण होते. पोलिसांना या बाबी माहिती असतात. खास लोकांकडून त्याचे वितरण होते. उदगीर तालुका पोलिसांनी नाकाबंदी अथवा रात्रीच्या सुमाराला तपासणी मोहीम सुरू केल्यास शहरात येणार गुटखा बंद होऊ शकतो.